नमस्कार मंडळी, Krishvi's vlog या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. जेव्हा एखादं मूल एका दिवसाच्या लहान बाळाच्या रूपामध्ये जन्माला येतं तेव्हा त्यांना फक्त त्यांच्या आईचंच दूध दिलं जातं. त्यांना पाणी किंवा इतर काहीही खायला किंवा चावायला दिलं जात नाही. तथापि श्रीमद भगवद्गीतेनुसार जर थोडासा गूळ चाटला तरी त्याचे कोणतेही दुष्परिणाम किंवा नुकसान होऊ शकत नाही. तो त्यांच्या शरीराला आतून ऊर्जा, शक्ती प्रदान करत असतो. यावरून तुम्हाला गुळाच्या अफाट ऊर्जा, शक्ती आणि औषधी गुणधर्मांची कल्पना येतेच. दुर्दैवाने आजही आपल्या देशातील एक टक्केपेक्षा कमी लोकांना गुळाचे खरे फायदे समजतात आणि ते त्यांच्या दैनंदिन आहारामध्ये गुळाला समाविष्ट करतात. गूळ आणि साखर दोन्ही एकाच पदार्थापासून बनवले जातात, ऊसाचा रस. तथापि दोघांमधील फरक त्यांच्या प्रक्रियेमध्ये आहे. ऊसाचा रस गरम करणं, तो आंबवणं आणि नंतर तो पूर्णपणे वाळवणं या प्रक्रियेमुळे गूळ आणि साखर दोन्हींचं स्वरूप बदलतं. हजारो वर्षांपूर्वी भारतात गुळाचा शोध लागला. दरम्यान साखर, ज्याला आपण इंग्रजीमध्ये शुगर असं म्हणतो, युरोपियन लोकांनी शोधून काढली. त्यांनी चहा पिण्याची सवय लावली आणि भारतातून चहा त्यांच्या देशामध्ये सुद्धा पसरला. आज परिस्थिती अशी झाली आहे की बहुतेक लोक सकाळी उठल्याबरोबर साखरेचाच चहा पितात. ही सवय शरीरासाठी अत्यंत हानिकारक आहे. साखरेच्या तोट्यांपेक्षा गुळाचे फायदे कितीतरी पटीने जास्त आहेत. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला स्वतः गूळ खरेदी करावासा वाटेल. आज गूळ अनेक रंगांमध्ये उपलब्ध आहे, जसं की पिवळा, पांढरा, चॉकलेटी ब्राऊन आणि तांबड्या रंगाचा गूळ. पण यापैकी कोणता योग्य गूळ आहे, किती प्रमाणामध्ये सेवन करावा, तो कशासोबत सेवन करावा हे मात्र फायदेशीर आहे. हे तुम्ही या व्हिडिओमध्ये शिकणार आहात. म्हणून हा व्हिडिओ मध्ये सोडू नका, कारण ही माहिती तुमच्या संपूर्ण आयुष्याचा मार्ग बदलू शकते. कालांतराने बऱ्याच गोष्टी बिघडतात, परंतु जर तुम्ही तुमच्या दैनंदिन दिनचर्येमध्ये गुळाचा समावेश केला तर तुमचं आरोग्य आणि ऊर्जा दोन्ही बराच काळ सुधारू शकतं. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली तर कृपया एक लाईक नक्की करा. तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहात हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आता गूळ आणि साखरेमधील खरा फरक आपण समजून घेऊया. जेव्हा या दोघांची प्रयोगशाळेमध्ये चाचणी केली जाते तेव्हा हे स्पष्ट होतं की साखरेची मूळ रचना त्यातील सर्व खनिजे आणि पोषक तत्वांसह प्रक्रिया करताना पूर्णपणे काढून टाकली जाते. दुसरीकडे गुळामध्ये हे सर्व नैसर्गिक घटक ऊसाच्या रसाप्रमाणेच जवळजवळ सारखेच असतात. जर एखादी व्यक्ती दररोज साखरेचं सेवन करत असेल तर शरीराला ती प्रक्रिया करण्यासाठी खूप कष्ट करावे लागतात.
हळूहळू शरीर कमकुवत होऊ लागतं आणि आम्लतेची समस्या वाढत जाते, कारण साखरेमध्ये तयार होणारे अंतिम उत्पादन आम्लयुक्त असतं. तथापि गुळाचं अंतिम उत्पादन अल्कधर्मी असतं, जे शरीरातील संतुलन राखण्यास मदत करतं. सकाळी जेव्हा आपलं पोट पूर्णपणे रिकामं असतं तेव्हा पोटात आम्लतेचं प्रमाण आधीच जास्त असतं. यावेळी साखरेसह चहा पिल्याने शरीरामध्ये आम्लतेचं प्रमाण वाढतं. यामुळे रक्तातील आम्लतेचं प्रमाण जास्त होतं आणि उच्च रक्तातील आम्लतेचं प्रमाण असलेले लोक कालांतराने शंभरहून अधिक आजारांना बळी पडतात. म्हणूनच मधुमेह किंवा मग चाळीस पंचेचाळीस वर्षांच्या वयानंतर वाढत्या प्रमाणामध्ये मधुमेह हा सामान्य झाला आहे. यासोबतच रक्तदाब, हृदयरोग आणि फॅटी लिव्हर सारखे गंभीर आजार देखील शरीरावर परिणाम करतात. तथापि पूर्णपणे अल्कधर्मी असलेले गूळ या आजारांपासून संरक्षण करण्यासाठी शरीराला एक मजबूत आधार प्रदान करतं. जेव्हा तुम्ही दररोज थोड्या प्रमाणामध्ये गूळ खाता तेव्हा तुमच्या रक्तातील अल्कधर्मी प्रमाण वाढतं, ज्यामुळे तुमची पचनसंस्था हळूहळू मजबूत होते. बरेच लोक म्हणतात की ते खूप खातात तरीही पातळ राहतात, तर काही लोक खूप कमी खातात तरीही लठ्ठ होतात. याचं मुख्य कारण म्हणजे त्यांचं शारीरिक शरीर पोषक तत्वे योग्यरित्या शोषू शकत नाही. गुळाचं सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे ते शरीरातील पोषक तत्वांचं योग्य शोषण करण्यास मदत करतं. म्हणूनच तुमच्या दैनंदिन आहारामध्ये गुळाचा समावेश करणं खूप महत्त्वाचं आहे. मंडळी, हा पहिला आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. गूळ आपल्या पचनसंस्थेसाठी अत्यंत फायदेशीर आहे आणि शरीराला आम्लांपासून दूर ठेवण्यास मदत करतो. आता पुढे बघूया इतर अतिशय महत्त्वाच्या आणि उपयुक्त फायद्यांवरती आपण चर्चा करतोय. पण त्याआधी गूळ खरेदी करण्यासाठी बाजारात जाताना तुम्ही कोणत्या प्रकारचा गूळ निवडायचा हे समजून घेणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. मंडळी, बाजारात साधारणपणे दोन प्रकारचे गूळ सहज उपलब्ध असतात. एक म्हणजे गूळ जो हलका पिवळा किंवा पूर्णपणे पांढरा दिसतो, तो खूप स्वच्छ, गुळगुळीत आणि चमकदार दिसतो. पण सत्य हे आहे की असा गूळ आरोग्यासाठी विषासारखा आहे, कारण त्यात रसायने, रिफायनिंग एजंट आणि ब्लिचिंग एजंट असतात. दुसरीकडे खरा देशी आणि शुद्ध गूळ हा एक खरा नैसर्गिक आणि सुरक्षित उत्पादन मानलं गेलं आहे. त्याचा रंग तांब्यासारखा किंवा गडद तपकिरी असतो, जो चॉकलेटी असतो. तो थोडासा घाणेरडा, खडबडीत किंवा पॉलिश न केलेला दिसू शकतो, परंतु हाच खरा गूळ आहे जो शरीरासाठी सर्वात फायदेशीर मानला जातो. नेहमी लक्षात ठेवा की रंग जितका गडद असेल तितकाच तो तुमच्या शरीरासाठी अधिक फायदेशीर, मजबूत आणि पौष्टिक असेल. आता गुळाच्या आणखी एक मोठ्या आणि अत्यंत प्रभावी फायद्यांबद्दल बोलूया. जर तुम्ही दररोज सकाळी रिकाम्या पोटी सुमारे पाच ग्रॅम गूळ कोमट पाण्यासोबत सेवन करायला सुरुवात केली तर त्याचे पहिले दृश्यमान परिणाम तुमच्या चेहऱ्यावर दिसतील. हळूहळू तुमच्या चेहऱ्यावर एक नैसर्गिक चमक दिसून येईल. डाग कमी होतील, त्वचेचा रंग अधिक स्पष्ट होईल आणि एकसारखा होईल आणि डोळ्यांखालील काळी वर्तुळे हळूहळू नाहीसे होतील. तुमच्या चेहऱ्याची चमक आणि तेज इतकं वाढेल की आरशात पाहिल्यावर तुम्हाला फरक स्पष्टपणे दिसेल. फक्त एका आठवड्याची आठवड्यासाठी प्रामाणिकपणे हा उपाय करून पहा आणि तुम्ही परिणामांनी थक्क व्हाल. गुळामध्ये आवश्यक खनिजे आणि अँटीऑक्सिडंट्स असतात जे त्वचेला आतून पोषण देतात, ती निरोगी, ताजी आणि चमकदार ठेवतात. पुढील फायद्याकडे वळताना गुळाला वृद्धत्व विरोधी गुणधर्म असलेलं अन्नसुद्धा मानलं जातं. याचा अर्थ ते शरीराला अकाली वृद्धत्वापासून वाचवण्यास मदत करतं. आपल्या शरीरातील पेशी सतत कार्यरत असतात आणि जेव्हा ऑक्सिडेशन किंवा मग ऑक्सिजनची क्रिया खूप तीव्र होते तेव्हा पेशी लवकर खराब होतात. गुळातील अँटीऑक्सिडंट्स ही ऑक्सिडेशन प्रक्रिया मंदावतात, ज्यामुळे आपल्या पेशी जास्त काळ सक्रिय, मजबूत आणि निरोगी राहतात. याचा थेट परिणाम तुमच्या त्वचेच्या आणि तुमच्या संपूर्ण शरीराच्या दीर्घायुष्यावरती होतो. दररोज चार ते पाच ग्रॅम गूळ कोमट पाण्यासोबत खाल्ल्याने तुमच्या दुर दीर्घायुष्याची शक्यता वाढते, तुमची त्वचा जास्त काळ तेजस्वी राहते आणि सुरकुत्या लवकर दिसत नाहीत. याचा अर्थ असा की ऐंशी किंवा शंभर वर्षांच्या वयातही निरोगी, तंदुरुस्त आणि तरुण दिसणं आता अशक्य नाही. पुढे डोळ्यांशी संबंधित फायद्यांवरती आपण चर्चा करूया. गूळ डोळ्यांसाठी देखील अत्यंत फायदेशीर मानला जातो. निरोगी डोळे असलेल्यांसाठी ते दीर्घकाळ दृष्टी टिकून ठेवण्यास मदत करते. ते मोतीबिंदूसारख्या समस्यांना देखील प्रतिबंधित करते आणि दृष्टी कमकुवत होण्यापासून सुद्धा प्रतिबंधित करते. जे लोक दररोज थोडासा गूळ खातात ते साठ सत्तर वर्षांच्या वयातही डोळ्यांचं आरोग्य चांगलं ठेवतात. केसांसाठी गूळ तितकाच फायदेशीर आहे. ज्यांचे केस अकाली पांढरे होऊ लागले आहेत किंवा ज्यांचे केस निर्जीव, कमकुवत आणि तुटण्याची शक्यता आहे त्यांच्यासाठी गूळ हे नैसर्गिक टॉनिकपेक्षा कमी नाही. सकाळी कोमट पाण्यासोबत गूळ खाल्ल्याने रक्त पूर्णपणे शुद्ध, स्वच्छ होतं, केसांच्या मुळांपर्यंत योग्य पोषण पोहोचतं आणि केसांना दीर्घकाळ मजबूत, जाड आणि काळे केस उभे राहतात. आता आजच्या सर्वात मोठ्या गरजेशी संबंधित आणि आणखी एका महत्त्वाच्या फायद्याकडे वळूया. काही काळापूर्वी संपूर्ण जगाने कोरोना व्हायरस नावाच्या एका मोठ्या साथीचा अनुभव घेतलाय. हा आजार चीनमध्ये उद्भवला आणि हळूहळू जगभर पसरला. तथापि आधुनिक वैद्यकीय विज्ञान किंवा मग ॲलोपॅथीला अद्याप निश्चित उपचार सापडलेला नाही. अशा परिस्थितीमध्ये जर तुम्हाला तुमची रोगप्रतिकार शक्ती मजबूत करायची असेल तर आयुर्वेदाने हजारो वर्षांपूर्वी यावर उपाय सांगितला आहे.
आपला एक आयुर्वेदिक ग्रंथ आहे अष्टांग हृदयम, ह्याच्यामध्ये स्पष्टपणे सांगितलं गेलं आहे काही औषधी वनस्पतींसह गूळ खाल्ल्याने शरीराची रोगप्रतिकार शक्ती वाढते. या अनोख्या आयुर्वेदिक घरगुती उपायामध्ये तीन ते चार औषधी वनस्पतींचा वापर केला जातो. जेव्हा या औषधी वनस्पतींचं सेवन गुळासोबत केलं जातं तेव्हा शरीराची रोगांशी लढण्याची क्षमता झपाट्याने वाढते. आता आपण या विशेष औषधी वनस्पतीबद्दल आणि त्यांचा योग्य वापर कसा करायचा याबद्दल जाणून घेणं गरजेचं आहे, जेणेकरून तुमचं शरीर मजबूत, सुरक्षित आणि रोगमुक्त राहील. मंडळी, आता आपण एका अतिशय महत्त्वाच्या, खास आणि प्राचीन घरगुती उपायाबद्दल चर्चा करतोय, जो शारीरिक रोगप्रतिकारशक्ती लक्षणीयरित्या वाढवतो आणि सर्व प्रकारचे विषाणू आणि संसर्गापासून त्याचं संरक्षण करण्यास सुद्धा मदत करतो. या रेसिपीची मोठी गोष्ट म्हणजे यासाठी कोणत्याही महागड्या किंवा आयात केलेल्या साहित्याची आवश्यकता नाही, तर जवळजवळ प्रत्येक भारतीय घरामध्ये आणि स्वयंपाकघरामध्ये सहज उपलब्ध असलेल्या सामान्य घटकांची आवश्यकता आहे. प्रथम माता आणि भगिनी वापरत असलेले दगडी तोप किंवा मुसळ घ्या. या मुसळामध्ये अनेक ठिकाणी हे वेगवेगळ्या नावांनी ओळखलं जातं. तुम्ही हे औषधी मिश्रण त्याच मुसळावरती तयार करायचं आहे, जे मिरच्या दळण्यासाठी, चटण्या बनवण्यासाठी वापरलं जातं. आता या दगडी जे मुसळ असेल, अंदाजे पाच ग्रॅम शुद्ध तांबड्या रंगाचा गुटखा ठेवा. त्यात प्रमाणामध्ये गिलॉय रूट घाला, जे आयुर्वेदामध्ये रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी शक्तिशाली मानलं जातं. आणि पुढे अंदाजे अर्धा ग्रॅम त्याच्यामध्ये आलं आणि अर्धा ग्रॅम कच्ची हळद घाला. दोन कडुलिंबाची पाने आणि चार ते पाच ताजी तुळशीची पाने घाला. हे सर्व घटक दगडी गाळणी दगडी मुसळावरती बारीक वाटून घ्या, जोपर्यंत त्यांची एक गुळगुळीत पेस्ट तयार होत नाही. आता दररोज सकाळी रिकाम्या पोटी एक चमचा ही औषधी मिश्रण कोमट पाण्यासोबत घ्या. असं केल्याने तुमची रोगप्रतिकारक शक्ती हळूहळू इतकी मजबूत होईल की तुम्ही कोणत्याही विषाणूचा प्रतिकार करू शकाल. हवामानाशी संबंधित आजार तुम्हाला सहजासहजी हानी पोहोचवू शकत नाही. ही रेसिपी पूर्णपणे नैसर्गिक आहे आणि शरीराला आतून विषमुक्त करण्याचं काम करते. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ही रेसिपी सोप्या पद्धतीने तयार करू शकता. एक स्टीलच्या भांड्यामध्ये एक ग्लास पाणी घाला, नंतर सुमारे अर्धा ग्रॅम आलं, सुमारे दहा ग्रॅम गिलॉय रूट घाला, तीन ते पाच ग्रॅम गूळ घाला आणि सर्व काही मंद आचेवर उकळवून घ्या. पाणी अर्ध झाल्यावर ते गाळून घ्या, ते थोडं थंड होऊ द्या आणि ते सकाळी रिकाम्या पोटी हळूहळू प्या. हे पेय केवळ रोगप्रतिकारक शक्ती वाढवतंच असं नाही, तर शरीराला आतून स्वच्छ करतं, पचनसंस्था मजबूत करतं आणि थकवा, आळस दूर करण्यास सुद्धा मदत करतो. जर तुम्ही ते सात दिवस सतत प्यायले तर तुमच्या शरीराची आजारांशी लढण्याची क्षमता अनेक पटींनी वाढते. आता गुळाच्या चहाबद्दल बोलूया.
जो आजच्या काळामध्ये एक अद्भुत आणि अत्यंत आरोग्यदायी पेय ठरू शकतो. सकाळी कोमट पाणी पिल्यानंतर गुळाची चहा पिणं हे एक अतिशय प्रभावी आयुर्वेदिक उपाय मानला जातो. गुळाची चहा बनवण्यासाठी प्रथम एक कप पाणी उकळून घ्या, एक किंवा दोन वेलची घाला आणि आवडीनुसार थोडंसं आलं, काळी मिरी किंवा दालचिनी घाला. आता सुमारे पाच ग्रॅम गूळ घाला, उकळी आणा. गूळ पूर्णपणे विरघळला की आणखी पाच ग्रॅम गूळ घाला आणि उकळी आणा. नंतर आणखी पाच ग्रॅम गूळ घाला आणि तिसऱ्यांदा हलकीशी उकळी आल्यानंतर यानंतर एक कप चहामध्ये एकूण पंधरा ग्रॅम गूळ तयार होतो. चहा तयार झाल्यावर तो गाळून घ्या आणि सकाळी रिकाम्या पोटी हळूहळू प्या. मंडळी, जर तुम्ही दररोज ही गुळाची चहा घेतली तर ती तुमची रोग हो तुमची पचनसंस्था इतकी स्वच्छ करते की बद्धकोष्ठता, गॅससारख्या समस्या दूर होतात. ज्यांना बद्धकोष्ठता, जड पोट किंवा दिवसातून अनेक वेळा बाथरूममध्ये जावं लागतं त्यांच्यासाठी गुळाची चहा एक वरदान आहे. ती लहान आतडे आणि मोठे आतडे दोन्ही पूर्णपणे स्वच्छ करते. शिवाय जे नियमितपणे गुळाची चहा पितात त्यांना आयुष्यभर मधुमेह होण्याचा धोका लक्षणीयरित्या कमी होतो, कारण ते शरीरातील इन्सुलिनची पातळी संतुलित करतं आणि रक्तातील वाढलेले आम्ल प्रमाण हळूहळू कमी करतं. सकाळी लवकर ते सेवन केल्याने रक्तातील साखरेची पातळी नियंत्रणात राहण्यास मदत होते आणि शरीर दिवसभर उत्साही राहतं. गुळाचा चहा लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत सर्वांसाठी फायदेशीर मानला जातो. तो केवळ रक्तदाब नियंत्रित करण्यास मदत करत नाही, तर हृदय आणि यकृताचं कार्य देखील सुधारतो. उच्च रक्तदाबाने ग्रस्त असलेल्यांसाठी हा चहा खूप आरामदायी ठरतो. दररोज सकाळी कोमट पाण्यासोबत पाच ते दहा ग्रॅम गूळ सेवन केल्याने अंतर्गत कमजोरी, आळस कमी करण्यास मदत होते. ते तुमच्या शरीरामध्ये ऊर्जा आणतं, सहनशक्ती वाढवतं आणि दिवसभर चपळता राखण्यास देखील मदत करतं. शेवटी सांधेदुखी, संधिवात किंवा पाठदुखीने ग्रस्त असलेल्यांसाठी गुळाचं सेवन करणं अत्यंत फायदेशीर आहे. दररोज सकाळी रिकाम्या पोटी थोडासा गूळ खाल्ल्याने वेदना कमी होतातच, शिवाय शरीराला आतून उबदारपणा येतो आणि रक्ताभिसरणसुद्धा सुधारतं. गूळ ही खरोखरच निसर्गाची गोड देणगी आहे, जी चव आणि आरोग्य दोन्ही प्रदान करते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहात हे सुद्धा सांगा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत, कुटुंबियांसोबत नक्की शेअर करा आणि अशाच आरोग्यविषयक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.